कुंभ राशींच्या जातकांनो, तुम्हाला तुमच्या मुलांचे सुख मिळणार की नाही की फक्त त्रासच होणार, जाणून घ्या याच व्हिडिओमध्ये. कुंभ राशींच्या जातकांसाठी मुलांचे सुख म्हणजे केवळ त्यांच्या जन्माचे समाधान नव्हे, तर त्यांची प्रगती, कृतज्ञता, संगोपनाचे समाधान आणि वृद्धापकाळी त्यांच्याकडून आधार मिळणे या सर्वांचा समावेश असतो. हे संपूर्ण चित्र समजण्यासाठी आपण काही महत्त्वाचे घटक अभ्यासूया. मुलांचे सुख मिळेल का? कुंभ राशींच्या दृष्टीने होय, पण संघर्षामधून आणि विलंबानंतर. कुंभ राशीवर दीर्घकाळ साडेसातीचा प्रभाव होता, जो आता अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे संतान सुखाची प्रतीक्षा असलेल्यांना अडथळे आले असतील. उशिरा मुलं होणं, मूल होत नाही, त्यांच्याशी भावनिक अंतर किंवा त्यांच्या वागणुकीतून त्रास मिळणे किंवा मूल होत असूनही त्यांच्यापासून त्रास होणे. कोणते ग्रह ठरवतात संतान सुख? पंचम भाव मुलांचा भाव आहे. कुंभ राशीतून तो मिथुन राशीत येतो. बुध ग्रह यांचा स्वामी आहे. गुरु संतानाचा मुख्य कारक आहे. गुरुचं स्थान, दृष्टी आणि बल फार महत्त्वाचं. शनी कुंभ राशींचा स्वामी असून भावनिक अंतर निर्माण करतो. मुलांशी संबंधित दूरता किंवा शिस्तीचा अतिरेक आणू शकतो. दोन हजार पंचवीसमध्ये काय बदल घडत आहेत? मार्च दोन हजार पंचवीसपासून शनी मीन राशीत प्रवेश करणार, म्हणजे साडेसाती संपेल. त्यामुळे एक मा प्रकारचा मानसिक मोकळेपणा येईल. गुरूंचा वृषभ राशीत प्रवेश मे दोन हजार पंचवीस पंचम भावावर शुभदृष्टी टाकेल. हो, एक संतान सुखासाठी खूप मोठी संधी असेल. राहू आणि केतूचा प्रभाव. राहू पंचम भावात गेल्यास मुलांच्या वागण्यात बंडखोरी, दूरता किंवा कष्टदायक प्रसंग येऊ शकतात, पण त्याची स्थिती दोन हजार पंचवीस नंतर सुधारेल. तुमच्या मुलांपासून त्रास होण्याची शक्यता. हो, खास करून वयात आलेली किंवा तरुण मुले असतील तर त्याच त्याच तुमचं मतभेद वाढू शकतात. शिक्षण, करिअर किंवा विवाहित तुमचं ऐकणार नाहीत, आर्थिक त्रास करतात. अडकलेली मुलं असतील तर तुमच्यावर ताण येऊ शकतो. हे मुख्यतः शनीच्या साडेसातीच्या शेवटच्या फेऱ्यांमध्ये घडतात. उपाय: संतान सुखासाठी गुरुवारचे व्रत आणि दत्तगुरू उपासना. गुरु बलवान केल्यास संतांचे नातं गोड होते. शनी साडेसातीच्या निवारणीसाठी तर शनिवारीतील अभिषेक, श्री शनी स्तोत्र पठण किंवा शनी मंदिरात दीपदान करा. गणपती उपासना. गणपतीचा पंचम भावाशी संबंध असतो. संकटमोचन ही शक्ती मिळते. गुरुवारचे व्रत आणि दत्तगुरू उपासना. गुरु बलवान केल्यास संतांची नातं गोड होते. मुलांसोबत संवाद, मनोवैज्ञानिक संवाद व भावनिक स्नेह वाढवणे हेच मुख्य उपाय आहेत. दोन हजार पंचवीस नंतरचा संतान सुखाचा मार्ग. शेवटपर्यंत धैर्य ठेवा, मुलांशी संबंध सुधारतील. दोन हजार सव्वीसमध्ये काही जणांना मुलांच्या यशामुळे अभिमान वाटेल. दोन हजार सत्तावीसपर्यंत नात्यांमध्ये स्थिरता आणि समाधान मिळेल. एक आध्यात्मिक सत्य. ब्रह्मदेवाची योजना. कुंभराशी हे मानवतेचं राशीचक्र आहे. तुमच्या मुलांकडून तुम्हाला द्रव्य नाही, पण ज्ञान, अभिमान, कीर्ती आणि आत्मिक समाधान मिळेल. परंतु थोड्या विलंबानंतर काही जणांचे मूल आध्यात्मिक वाटचाल करणारही ठरू शकतं.
वैयक्तिक उदाहरण एक कुंभ राशीतील आईचा संघर्ष आणि ब्रह्मदत्त समाधान. हा एका अत्यंत हुशार, संयमी आणि आत्मा आध्यात्मिक दृष्टिकोन असलेल्या कुंभ राशींच्या महिला आपण पाहूयात. तिचं नाव आहे वैशाली. वैशाली यांचा जन्म एकोणीसशे एकोणऐंशी साली झाला आणि तिच्या पत्रिकेत कुंभ राशींचा चंद्र, मंगळ आणि गुरु यांचा प्रभाव होता. शनीने तिच्या जन्मावेळी तिच्या पंचम भावावर तिरकस दृष्टी टाकली होती आणि बाल्यापासूनच तिला संतान प्राप्तीचा संघर्ष करावा लागला. विवाहानंतर तब्बल दहा वर्ष संतान प्राप्तीसाठी ती आणि तिचा पती वैवै विविध वैद्यकीय उपचार, यज्ञ, तज्ज्ञ पुजाऱ्यांचा मंत्र जप करत राहिले. तिची पत्रिका पाहणाऱ्या एका अनुभवी ज्योतिषाचार्य यांना सांगितलं, तुला मूल होईल, पण तुझा पाप भोगानंतर, कारण हे मूल ब्रह्मदेवाच्या नियोजित वेळेनंच या पृथ्वीवर येणार आहे. शेवटी दोन हजार पं पंधरामध्ये जेव्हा तिच्यावर साडेसातीचा शेवटचा टप्पा होता आणि गुरु नवम भागातून तिच्या पंचम भावाकडे दृष्टिपात करत होता, त्या वर्षी तिला एक गोड मुलीचा जन्म झाला. परंतु इथेही तिची परीक्षा संपली नाही. जन्मानंतर तिच्या मुलीला गंभीर आरोग्य समस्या जाणवू लागल्या. श्वसनाचा त्रास, अन्न न पचवणे आणि रडणं, सतत रडणे तिला वाईट वाटायले. संतान सुखाच्या ऐवजी ती तिची दुसरी परीक्षा आहे. पण वैशालीने आशा सोडली नाही. ती मुलीवर प्रेम करत राहिली. तिच्यासाठी दररोज ध्यानमंत्र जप करत राहिली. पंचम भावातील गुरुच्या दृष्टीने तिला आध्यात्मिक बळ दिले. तिची मुलगी हळूहळू बरी होऊ लागली आणि आज ती दहा वर्षाची असून शाळेत प्रथम क्रमांक पटकवणारी, चित्रकलेत पारंगत आणि ध्यान योगासन रस असलेली आहे. हे उदाहरण दर्शवते की कुंभ राशींच्या जातकांनो संतान सुख मिळवणे हे नुसतं भौतिक नसून ते आध्यात्मिक रूपांतरणाचं माध्यम असतं. वैशालीच्या आयुष्यात संतान सुख हे अंतिम टप्प्यावर मिळालं, पण त्यामागे ब्रह्मदेवाने आखलेली योजना आणि तिचा संयम, श्रद्धा आणि तपश्चर्या कारणीभूत ठरतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.